कालच मी माझ्या आजीच्या गावी म्हणजे आजोळी आले आणि काल मला एक अशी गोष्ट समजली की आम्ही सगळेजण घरी असं शेवग्याची भाजी नीट करत बसलो होतो आणि माझे आजोबा म्हणजे त्यांना आम्ही आबाजी म्हणतो, ते अचानक आले आणि म्हणले, "शेवग्याची भाजी आत्ताच? अजून मिरग तर खूप लांब आहे." आणि त्यावेळी मला काही समजेना म्हणजे नेमकं काय. त्यावेळी आम्ही बोलता बोलता आम्ही अशी चर्चा केली. त्यावेळी माझी आजी म्हणाली की मृग नक्षत्राच्या सुरुवातीला शेवग्याची भाजी खाल्ली जाते. सर का? तर ती एक रानभाजी सुद्धा आहे आणि त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात कॅल्शियम आहे, लोह आहे, फॉस्फरस आहे, म्हणजे खूप प्रमाणात पोषक घटक त्याच्यामध्ये आहे. पावसाळा जेव्हा सुरू होतो तेव्हा बऱ्याच प्रकारचे रोग, साथीचे रोग येतात आणि मग त्याची पूर्वतयारी म्हणून ही शेवग्याची भाजी मृग नक्षत्र निघाल्यानंतर खाल्ली जाते, अशी एक मला माहिती मिळाली त्या दिवशी. शेवगा किंवा मोरिंगा असं दोन पद्धतीनं त्याला ओळखलं जातं. ग्रामीण भागातच नाही तर आता शहरी भागामध्ये सुद्धा याचा खूप ट्रेंड आहे. शेवग्याची भाजी तर एकदम पौष्टिक आहेच, पण अजून एक पौष्टिक गोष्ट तुम्हाला माहित आहे, ती कोणती? तर स्वनिधीचे लाकडी घाण्यावरती काढलेले तेल. शेवग्याची भाजी आणि स्वनिधीचे तेल याचं कॉम्बिनेशन म्हणजे एकदम भन्नाटच. तुम्ही एकदा स्वनिधीचं लाकडी घाण्यावरती काढलेलं तेल वापरा आणि तुम्हाला कोणती रानभाजी येते ते आमच्याशी शेअर करा. Thank you.